आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली 5860 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 6200, जास्तीत जास्त दर आहे 7035 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती आहे संगमनेर, आवक झालेली 140 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 5500, कमाल दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6250 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली 1230 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6600, जास्तीत जास्त दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली आहे 7000 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 6000, जास्तीत जास्त दर मिळतोय 7065 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6500 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली 109 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 7000, जास्तीत जास्त दर मिळतोय 7500 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7250 रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली 74 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय 5530, जास्तीत जास्त दर मिळतोय 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6265 रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक झाली 450 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 6850, जास्तीत जास्त दर मिळतोय 7020 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6935 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.